हाय हॅलो नमस्कार, मी तेजस्विनी, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि हा जो व्हिडिओ आहे ना तर तो लक्ष्मीपूजनच्या दिवशीचा आहे. तर व्हिडिओ मला पोस्ट करायला थोडंसं लेटच झालं, कारण की आता दिवाळी असल्यामुळे थोडीशी धावपळ जी आहे तर ती प्रत्येकाचीच होते आणि त्यामध्ये मग एडिटिंग वगैरे करणं, व्हॉइस ओव्हर करणं, ह्या सगळ्या गोष्टींमुळे ना थोडंसं लेट झालं. पण म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूयात. तर आता इथेच ना लक्ष्मीपूजनच्या दिवशी सकाळी मी घरातील आहेत ना आधी सगळी कामं आवरून घेतली आणि त्यानंतर ना मग थोडंसं म्हटलं आपलं स्किन केअर वगैरे जे आहे ते करून घेऊयात. आता आदल्या दिवशी मी पार्लरमध्ये तर जाऊन आले होते, म्हणजे आता आयब्रो वगैरे करणं हे तर आपण काही घरी करू शकत नाही आणि ते काही मला जमतसुद्धा नाही. मग पार्लरमध्ये जाऊन आले आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी मग स्क्रब वगैरे जे आहे तर ते करायला घेतलं. आता तसं बघायला जर गेलं तर आपण पार्लरमध्ये सुद्धा फेशियल वगैरे करू शकतो, पण माझा असा प्रॉब्लेम होतो की माझी स्किन थोडीशी सेन्सिटिव्ह आहे आणि मग एखादं नवीन प्रोडक्ट वगैरे जरी चेहऱ्यावरती अप्लाय केलं ना तरीसुद्धा पटकन चेहऱ्यावरती पिंपल्स वगैरे यायला सुरुवात होते. आता तुम्ही माझे व्हिडिओ जर पाहत असाल तर मागच्या एका व्हिडिओमध्ये सुद्धा मी शेअर केलेलं होतं की मी थोडंसं ब्लीच वगैरे केलेलं होतं, तर त्याच्यामुळे माझ्या स्किनवरती आहेत ना बरेचसे पिंपल्स जे आहेत तर ते यायला सुरुवात झालेली होती आणि मग घरचेच थोडेसे DIY करून मी ते पिंपल जे आहेत तर ते घालवण्याचा प्रयत्न केलेला होता. आता ते बऱ्यापैकी कमी झालेले आहेत, त्याच्यामुळे मी तर काही रिस्क वगैरे घेत नाही की पार्लरमध्ये जाऊन फेशियल वगैरे करायचं, तर मग मी घरीच करत असते. तर इथे ना मी फक्त आपलं जे एव्हरयूजचं स्क्रब वगैरे असतं ना आणि त्याचा जो पॅक असतो फेस पॅक, तर तोच मी अप्लाय करत असते आणि नेहमी अशाच पद्धतीने करते. किंवा घरामध्ये जे काही असतात अवेलेबल आपल्या वस्तू, दही किंवा बेसन, तर त्याचाच पॅक मी लावत असते. तर मग आता मी येताना मेडिकलमधून स्क्रबचं पॅकेट घेऊन आलेले होते, तर पहिल्यांदा आधी सगळं स्क्रब वगैरे करून घेतलं स्किनवरती, 5 मिनटं व्यवस्थित ते स्क्रब केलं, त्यानंतर थोडीशी स्टीम घेतली आणि मग आता हे जे व्हाईट हेड्स वगैरे असतात जे की आपल्या नोजपाशी असतात किंवा ओठाच्या इथे असतात, असं जे जिथे कुठे आपल्याला वाटतं तेत ना त्या एरियामध्ये मग या पिननेत ना मी ते अगदी व्यवस्थित काढून घेते. आणि ही पिन आपल्याला कुठेही मिळते, म्हणजे आपण मेकअपचे प्रोडक्ट वगैरे खरेदी करतो तर तिथे जर आपण ही पिन घेतली तर तिथे आपल्याला सहज अवेलेबल होते आणि अगदी कमी पैशांमध्ये मिळते. एक ते 15 ते 20 रुपयांपर्यंत ही पिन जी आहे ती सहज मिळून जाते आणि ही खूप दिवसांपूर्वी मी घेतलेली होती. आणि हे जे स्क्रब आहे ना तर ते मला स्किनला माझ्या सूट होतं आणि याचा जो फेस पॅक आहे तर तो सुद्धा माझ्या स्किनला सूट होतो. म्हणजे मी खूप वर्षापासून हे जे प्रोडक्ट आहेत ना तर ते यूज करते, अगदी कमी किमतीत आहे आणि माझ्या स्किनला सुद्धा त्याने काहीच रिॲक्शन वगैरे होत नाही आणि स्किनसुद्धा अगदी छान सॉफ्ट वगैरे होते. त्याच्यामुळे हे दोन प्रोडक्टच मी यूज करते.
तर आता इथे स्क्रब वगैरे केल्यानंतर पुन्हा एकदा चेहरा जो आहे तर तो क्लीन करून घेतला आणि तुम्ही आता बघू शकता चेहऱ्यामध्ये फरक लगेचच जाणवायला सुरुवात झालेली आहे आणि स्किनसुद्धा अगदी अशी सॉफ्ट झालेली होती. आणि मग त्यानंतर ना इथे ना जे पील ऑफ मास्क असतं अगदी 15 रुपयांनाच मिळतं ते सुद्धा पॅकेट, तर तेच मी घेतलेलं आहे. आणि आता मग ते चेहऱ्यावरती अप्लाय करून घेणार आहे आणि अगदी आपल्या हाताने अगदी स्मूथपणे आपण हे अप्लाय करू शकतो. यासाठी काही आपल्याला ब्रश वगैरे सुद्धा घेण्याची गरज नाही, अगदी सिंपल पद्धतीने आपण याला लावून घेऊ शकतो. आणि मला हेच दोन प्रोडक्ट फार आवडतात आणि मी नेहमी असं जेव्हा कधी मला स्क्रब वगैरे करायचं असेल त्यावेळेस मी हेच दोन पॅकेट जे आहेत तर ते घेऊन येत असते. तर आता इथे कॅमेऱ्यामध्ये बघताना तर काही मला व्यवस्थित ते लावता येत नव्हतं, म्हणून मग म्हटलं आपण आरशामध्येच बघून ते व्यवस्थित असं लावूयात. आणि सकाळची सगळी कामं आवरलेली होती आणि मग संध्याकाळची सुद्धा तयारी करायची होती, म्हणून म्हटलं पहिल्यांदा आपल्या स्किनकडे लक्ष द्यावं, कारण की कसं रेडी वगैरे व्हायचं म्हटलं तर आपला चेहरा जो आहे तो व्यवस्थित असा दिसला पाहिजे, तरच मग आपल्याला सुद्धा छान वाटतं. आणि कसं कधीतरीच आपण व्यवस्थित असे प्रॉपर रेडी होतो, म्हणजे सणसूद वगैरे असतील तर त्यावेळेसच आपण खूप छान पद्धतीने असं तयार होतो. आणि मग सगळ्या गोष्टी तर आपण व्यवस्थित करतो. आता घराची साफसफाई म्हणा किंवा दिवाळीचा फराळ बनवणं म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी तर आपण करतच असतो, शॉपिंगसुद्धा करतो, मग स्वतःकडे का दुर्लक्ष करायचं? म्हणून म्हटलं आता सगळी कामं आपली झालेली आहेत, तर मग म्हटलं आता आपल्या स्किनकडे जे आहे ते थोडंसं लक्ष देऊयात. आणि घरातील कामांमध्ये तर आपण इतके बिझी होऊन जातो की प्रत्येकीचं असंच असतं की स्वतःसाठी वेळ काढायचं म्हटलं तरीसुद्धा टाईम भेटत नाही, किंवा मग घरातील कामं करून इतके दमून जातो की असं वाटतं की जाऊ दे राहू दे, आता ह्या गोष्टी कुठं करत बसायचं. पण यावेळेस मी ठरवलेलं होतं की नाही, जसं आपण घरातली कामं अगदी आवर्जून करतो त्याच पद्धतीने आपल्या स्किनकडे सुद्धा आपण तितकंच लक्ष दिलं पाहिजे. तर आता इथेच ना मास्क जो आहे तो 15 मिनिटंच मी ठेवलेला होता आणि तो अगदी व्यवस्थित असा बघा आता तुम्ही बघत असाल अगदी व्यवस्थित अशा पद्धतीने तो रिमूव्हसुद्धा झालेला आहे. आता चेहऱ्यावरती थोडासा जडपणा जो आहे तो या मास्कमुळे आल्यासारखं वाटतं, पण 15 मिनिटांनी मग व्यवस्थित अशी आपली स्किन जी आहे तर ती ग्लो करायला सुरुवात करते आणि खूप छान वाटत होतं हे मास्क लावून. आणि ज्यावेळेस मग पुन्हा एकदा मी फेस वॉश केला तर त्यानंतर खूप छान असं टॅन वगैरे जे आहे ते अगदी निघून गेल्यासारखं वाटत होतं आणि मूडसुद्धा छान असा फ्रेश फ्रेश झालेला होता. आणि स्किनसुद्धा तुम्ही बघू शकता इथे लाईटमध्ये खूप छान अशी ग्लो करायला सुरुवात झालेली होती. आणि मला अशा गोष्टी ज्या आहेत ना स्किनवरती अप्लाय करायला जास्त काही आवडत नाही, जे की मी नॉर्मल यूज करते तर तेच मी अप्लाय करत असते. आणि हे जे डाग तुम्हाला दिसतात आहेत ना बघा इथे साईडला गालावरती, तर ते आधी जे मी ब्लीच केलेलं होतं ना पार्लरमध्ये तर त्या पिंपल्समुळे ते थोडेसे डाग जे आहेत तर ते अजून राहिलेले आहेत. तर आता ते कधी जात आहेत काय माहिती, त्यामुळे मी जास्त स्किनवरती काही प्रोडक्ट वगैरे यूज करत नाही, जे मला सूट होतात तर तेच मी स्किनवर अप्लाय करते. नाहीतर बऱ्याच जणांचं कसं असतं मोबाईलवरती एखादे प्रोडक्ट वगैरे पाहिले कुणाचे किंवा मग कोणी काही प्रमोशन वगैरे केलं तर लगेचच आपण ते खरेदी करायला सुरुवात करतो. पण मला असं वाटतं की ज्या गोष्टी आपल्या चेहऱ्याला सूट होतात ते किंवा जे पहिल्यापासून आपण वापरत आलेलो आहोत तर त्याच आपण स्किनवरती लावल्या पाहिजेत, कारण की स्किन हा खूप सेन्सिटिव्ह पार्ट असतो, त्याच्यावरती काही अप्लाय करणं खरंच चुकीचं आहे. जे जसं आपल्याला आवडतंय किंवा जसं आपल्या स्किनला सूट होते त्याच पद्धतीने ते आपण अप्लाय केलं पाहिजे. तर आता इथे त्यानंतर ना मग मी माझी जी काही क्रीम असते तर तीच लावून घेतली स्किनवरती, चेहऱ्यावरती. आणि त्यानंतर ना मग म्हटलं चला आता आपलं संध्याकाळची तयारी करूयात. तर आता संध्याकाळी मी जी काही साडी वेअर करणार होते तर त्याच्यावरती मॅचिंग मग ज्वेलरी म्हणा किंवा हेअरस्टाईल किंवा क्लिप्स वगैरे जे आपल्याला लागतात तर ते सगळं मी आधी काढून ठेवत असते, जेणेकरून संध्याकाळी जास्त धावपळ म्हणा किंवा घाई गडबड होत नाही. आणि कसं आता एखादा सण वगैरे म्हटला तर मग रांगोळी काढणं आलं, स्वयंपाक बनवणं आलं, या गोष्टींमुळे काय होतं आपण खूप त्यामध्येच गुंतून जातो आणि स्वतः रेडी व्हायचं म्हटलं तर आपल्याकडे वेळ नसतो. तर आता इथेच ना माझ्याकडे हा आर्टिफिशियलचा गजरा होता जो की मी जीविकाला आणलेला होता तिच्या ॲन्युअल डेसाठी. तर तोच मग मी ते म्हटलं आता गजरे तर काही माझ्याकडे नव्हते म्हणून म्हटलं चला आता हा गजरा आहे तर तोच आपण लावूयात. आणि मी मेसी बनची हेअरस्टाईल करणार होते. आता बन माझ्याकडे ऑलरेडी होता जो की मी मीशोवरून मागवलेला होता आणि खूप छान क्वालिटी होती, म्हणजे अगदी कमी प्राईजमध्ये मला तो खूप छान रिसीव्ह झालेला होता आणि बरेच वर्ष झालं तो माझ्याकडे आहे, अजिबातच तो खराब झालेला नव्हता. मग आता म्हटलं चला आपण त्याचीच हेअरस्टाईल जी आहे ती बनवूयात, कारण की कधीतरीच आपण असं रेडी होतो, मग छान असे फोटोज वगैरे सुद्धा काढले तर आपल्याला सुद्धा छान वाटतं. म्हणून मग म्हटलं चला आता आपण छान संध्याकाळी रेडी व्हायचं म्हणून सगळं ज्वेलरी वगैरे मी आधीच काढून ठेवलेली होती, कारण की त्यानंतर ना मग कसं होणार होतं, मला स्वयंपाकसुद्धा बनवायचा होता आणि मग बाकीची सुद्धा तयारी होती, रांगोळी होती, पूजा मांडणं होतं, या सगळ्या गोष्टींमुळे मला काही ते जमणार नव्हतं. म्हणून म्हटलं आधीच तयारी करूयात. तर बँगल्स वगैरे ज्या आहेत तर त्यासुद्धा मी घेऊन आलेले होते आणि जेवढं काही सामान मला मेकअपचं वगैरे लागणार होतं तर ते सुद्धा मी वरती काढून ठेवलं, जेणेकरून संध्याकाळी मग फक्त आपलं रेडी व्हायला सुरुवात केली की सगळ्या गोष्टी मग जागच्या जाग्यावरती असल्या की मग आपल्याला सुद्धा ते बरं पडतं. नाहीतर मग सुरुवातच जर वस्तू घेण्यापासून झाली ना तर खूपच जास्त धावपळ होते. आणि प्रत्येक वेळेस मी असंच करते, जेव्हा कधी मला रेडी व्हायचं असतं ना त्यावेळेस मी सगळ्या गोष्टी अशाच वरती काढून ठेवते. आता पहिल्यांदा दिवाळी ज्यावेळेस आपण सेलिब्रेट करायचो त्यावेळेसची दिवाळी आणि आत्ताच्या दिवाळीमध्ये खूप जास्त फरक आहे. पण ठीक आहे, कारण की त्यावेळेससुद्धा इतकी मज्जा यायची ना लहानपणी. आता तसं नाही आहे, आता म्हणजे फक्त फटाके वगैरे फोडणं याकडेच सगळ्यांचं जास्त लक्ष असतं. पण आपण लहान असताना अगदी दिवाळीचा फराळ 10 ते 15 दिवस आधीपासूनच सुरुवात व्हायची. पण आताची मुलं अजिबातच त्या फराळाकडे बघतसुद्धा नाहीत, म्हणजे त्यांना काहीच इंटरेस्ट नसतो फराळ खाण्यामध्ये किंवा फराळ बनवण्यामध्ये, फक्त फटाके वगैरे फोडणं एवढंच त्यांचं लक्ष असतं. आणि आता मी येत ना बघा या बँगल्स आणलेल्या होत्या माझ्यासाठी, ज्या की माझ्या साडीवरती मी मॅचिंग घेतलेल्या होत्या. आणि त्यानंतर ना मग जीविकासाठी सुद्धा मी यावेळेस बँगल्स आणलेल्या आहेत. तर आता तिला कितीही आणल्या ना तरी तिच्याकडे काही बँगल्स वगैरे राहत नाहीत, पण म्हटलं ड्रेसवरती छान वाटतील म्हणून मग त्या मी घेऊन आले. त्यानंतर ना आम्ही जेवण वगैरे केलं आणि मग म्हटलं चला आता रांगोळी वगैरे काढूयात. तर बाहेर बघा पाऊस आलेला होता आणि नेमका लक्ष्मीपूजनच्या दिवशीच पावसाला सुरुवात झाली.
आता म्हटलं पाऊस थोड्या वेळाने गेला की त्यानंतर मग म्हटलं रांगोळीला आपल्या सुरुवात करावी, कारण की आता पाऊस येतोय म्हटल्यावरती रांगोळी काढून तर काहीच उपयोग नव्हता, म्हणून मग मी फक्त पोर्चमध्येच रांगोळी काढली. तशी तर मला बाहेरसुद्धा काढायची होती, पण पावसामुळे ते काही मला जमलंच नाही. आणि त्यानंतर मग आधी मी स्वयंपाक करून घेतला होता, म्हणजे जेवण वगैरे झाली की लगेचच मी पुरणपोळीच्या स्वयंपाकाला सुरुवात केली, कारण की आमच्या इकडे सण कोणताही असो पुरणपोळी करणं हे फिक्सच असतं, त्याच्यामुळे आता सवय झालेली आहे, त्याच्यामुळे पुरणपोळीचा स्वयंपाकसुद्धा अगदी झटकीपट होऊन जातो. तर आधी मी पुरणपोळीचा स्वयंपाक उरकून घेतला, किचन पूर्ण क्लीन करून घेतला, जेणेकरून परत मला किचनमध्ये जावं लागणार नाही अशा पद्धतीने मी पूर्ण किचन जो आहे तो आवरून घेतला. आणि त्यानंतर मग बाहेर रांगोळीला सुरुवात केली. तर आता इथे मी रांगोळी काढत होते आणि रांगोळी बघा मला फारशी अशी काही जमत नाही, साधी सिंपल अशा पद्धतीनेच मी रांगोळी जी आहे तर ती काढून घेतली. आता मोबाईलवरती थोडंसं पाहायचं, थोडंसं सर्च करायचं आणि त्यानंतर जशी आपल्याला डिझाईन जमते त्या पद्धतीने मी रांगोळी जी आहे तर ती काढत असते. आणि इथे मग साध्या सिंपल अशा पद्धतीनेच मी इथे रांगोळी काढलेली आहे. आणि माझ्यासोबत जीविकाचं सुद्धा चाललेलं होतं इथे साईडला रांगोळी काढणं. आणि मग म्हटलं पहिल्यांदा आधी रांगोळी काढून घेऊयात आणि त्यानंतर मग पूजेची जी तयारी आहे ती करून घेऊयात, म्हणजे एकामागं एक कामं जी आहे तर ती आवरून होतील. आणि आवरायला मी लवकरच सुरुवात केलेली होती, म्हणजे स्वयंपाकसुद्धा मी दुपारीच लवकरच आवरायला घेतला. 5 वाजेपर्यंत माझा स्वयंपाक झालेला होता. त्यानंतर मग रांगोळीसुद्धा काढून घेतली आणि लगेचच मग देवपूजासुद्धा सॉरी पूजेची जी मांडणी असते ना तर तीसुद्धा मी करून घेतली, जेणेकरून मग मला तयार व्हायला थोडासा टाईम भेटेल म्हणून म्हटलं सगळी कामं लवकर आवरूयात. आणि आधी रांगोळी कंप्लीट करून घेतली आणि मग त्यानंतर घरामध्ये आले तर आतमध्ये सुद्धा मी फुलांची थोडीशी अशी रांगोळी काढलेली होती. त्यानंतर मग जो काही आपला दिवाळीचा फराळ वगैरे आपण बनवलेला असतो तर तो सुद्धा इथे पूजेमध्ये मी ठेवलेला होता. आता फुलं थोडीशी एक्स्ट्रा होती म्हणून मग मी इथे थोडीशी फुलांची सुद्धा रांगोळी काढली. आता पूजा दरवर्षी माझ्या सासूबाईच मांडतात, पण यावेळेस मग म्हटलं चला आपण सुद्धा ट्राय करूयात. तर यावर्षी मी पहिल्यांदाच पूजा जी आहे तर ती मांडलेली होती आणि नैवेद्यसुद्धा मी दाखवून घेतलेला होता. आता मिठाईचे बॉक्स वगैरे दिवाळी म्हटलं तर येतच राहतात, मग इथे मिठाईसुद्धा थोडीशी मी ठेवलेली आहे. आणि जशी आमच्याकडे पूजा असते तर त्याच पद्धतीने मी पूजा मांडलेली आहे. त्यानंतर मग आम्ही सगळेच तयार झालो आणि मग वेळ असते तर ती म्हणजे फटाके फोडण्याची. तर इथे यांनी इथनं फटाके लावलेले होते. आता फटाके वाजवायला मला अजिबातच आवडत नाही, पण तरीसुद्धा ह्यावर्षी मी सुद्धा फटाके जे आहेत तर ते वाजवण्याचा प्रयत्न केला, थोडंसं धाडस दाखवलं आणि यावेळेस मग मी सुद्धा फटाके फोडले. आणि आज येताना आकाशाकडे बघायला खरंच खूप छान वाटत होतं, कारण की वेगवेगळ्या रंगाचे फटाके आज आकाशामध्ये पाहायला मिळत होते. तर त्यानंतर थोडंसं आम्ही फोटो सेशन केलं आणि जीविकाचं आणि तिच्या पप्पांचं चाललेलं होतं फटाके फोडण्याचं काम. आणि यावेळेस येताना अगदी वेगवेगळ्या पद्धतीचे फटाके जे आहेत ना तर ते बाजारामध्ये आलेले होते, म्हणजे पहिल्यांदा तर कधी पाहिले सुद्धा नव्हते अशा पद्धतीचे फटाके आहेत, त्याला वेगवेगळ्या प्रकारची नावंसुद्धा आहेत, म्हणजे जे आपण कधी विचारसुद्धा नाही करू शकत अशा पद्धतीचे सुद्धा फटाके आता बाजारामध्ये सहज मिळतात. त्यानंतर मग आईनी आणि मी सुद्धा फोटो सेशन केलं. आता वेळ होती ते म्हणजे जीविकाचे फटाके फोडण्याची.
तर मागच्या वर्षी ती खूपच जास्त घाबरत होती, पण यावेळेस तिने छोटे जे फटाके असतात तर ते फोडले आणि मग तिचं मला फोर्स करणं चालू होतं की तू सुद्धा फटाके फोड. मग यावेळेस मी फक्त पावसाळा आणि जे भुईचक्र असतं तर तेच मी लावलेलं होतं आणि अशा पद्धतीने आमचा दिवस गेला. तर चला, I hope की आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल व्हिडिओ तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. उद्या पुन्हा भेटूयात, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.